समस्त परिवर्तनवादी मानवतावादी महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. मान्यवर कांशीरामजींनी आणि बहन कुमारी मायावती यांच्या नेतृत्वात बहुजन समाज पार्टीची विचारधारा आज देशात घराघरात पोहोचलेली आहे. आज दक्षिण नागपूर विधानसभेच्या लोकप्रिय उमेदवार बहुजन समाज पार्टीचे संजय भाऊ सोमकुवर यांच्या प्रचारार्थ या सभेला उपस्थित असलेल्या सर्वांना माझा सप्रेम जय भीम. बांधवांनो, मी दोनच मुद्दे तुमच्या समोर ठेवतो जे आज निवडणुकीच्या प्रसंगी चौकात चौकात उभे राहून आपण कार्यकर्ते किंवा सामान्य नागरिक चर्चा करत असतो. पहिला मुद्दा असा की काँग्रेस पार्टी ही आपल्या लोकांमध्ये जाऊन असा प्रचार करते की तुम्ही जर निळ्या झेंडाला मतदान केलं तर तुमचं मतदान वाया जाईल, असा अपप्रचार काँग्रेस पार्टी आपल्या वस्त्यांमध्ये जाऊन करते. मला तुम्हाला एक नवीन नाही तर एक जुनी आठवण करून द्यायची आहे. या भारत देशाच्या जे कॅपिटल म्हणतो आपण, त्या दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचं सरकार बनलं. सत्तर मधून माझ्या माहितीप्रमाणे अडुसष्ट सदुसष्ट ते अडुसष्ट सीटा आम आदमी पक्षाच्या आल्या. आम आदमी पक्ष हा आता आता निर्माण झालेला आहे. त्यावेळेस कोणीही तिथे जाऊन तर असं म्हटलं नाही की तुम्ही आम आदमी पक्षाला मतदान द्याल तर तुम्ही वाया जाल. कोणी असा अपप्रचार केला नाही, पण आपल्या वस्त्यांमध्ये जाऊन आपल्या निळ्या झेंड्याच्या निशाणीला कमजोर करण्यासाठी काँग्रेस पक्ष आणि बीजेपी सुद्धा लोकांमध्ये संभ्रम निर्माण करते. दुसरा महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की या भारताच्या संविधानाचा मूळ गाभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाला दिला आहे. भारताचं संविधान लिहित असताना राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी दिलेलं आरक्षण हा त्याचा मूळ गाभा बाबासाहेबांनी दिला. आज न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून असो किंवा सत्ताधारी सरकारच्या माध्यमातून असो, तुमच्या लेकरांचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. क्रिमिलेयरची अट टाकून तुमच्या घरून जर एका मुलाला आरक्षणाचा फायदा झाला तर दुसऱ्या व्यक्तीला आरक्षणाचा फायदा होणार नाही. आज अशी अडचण या सरकारच्या ध्येय धोरणांमुळे निर्माण झालेली आहे. तुम्हाला तुमचं आरक्षण अबाधित ठेवायचं आहे का? तुम्हाला आरक्षण पाहिजे की नाही? आरक्षण पाहिजे. जर आरक्षण पाहिजे असेल तर निळ्या झेंडाला म्हणजेच बहुजन समाज पार्टीला मजबूत करावं लागेल. आज पूर्ण राष्ट्रामध्ये, देशामध्ये राष्ट्रीय स्तरावर जर लढणारी एखादी नेता जर तुम्ही शोधाल तर बहन कुमारी मायावती शिवाय दुसरा नेता नाही. अरे महाराष्ट्रामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी सारखे क्षेत्रीय पार्ट्या, पण राष्ट्रीय स्तरावर जर नेतृत्व तुम्हाला पाहिजे असेल तर बहन कुमारी मायावती शिवाय दुसरं नेतृत्व नाही. म्हणून आपण सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपला उमेदवार हत्ती आहे, आजही हत्ती आहे आणि उद्याही हत्ती आहे. बाबासाहेबांनी ज्या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवली ते निवडणूक चिन्ह जर तुम्ही मतदान केलं नाही तर जप्त होऊन जाईल आणि एकदा का हत्ती जप्त झाला तर पुन्हा कोणाच्या हातात लागणार नाही. म्हणून माय बाप हो, संजय भाऊ सोमकुवर यांना आपलं अमूल्य मतदान करा आणि आरक्षणासाठी तुमच्या आमच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी बहुजन समाज पार्टीच्या मागे उभे राहा, एवढीच विनंती करतो. मला बोलायला संधी दिली यासाठी मी महाराष्ट्र प्रदेशचे माननीय प्रदेश महासचिव नागोरावजी जयकर साहेबांचा आभारी आहे. धन्यवाद.
हा आपल्यासाठी एक अभिमानाचा पक्ष आहे, कारण या देशामध्ये बावन्न पर्सेंट ओबीसी असून सुद्धा त्यांचा राष्ट्रीय पक्ष नाही. या देशामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज राहतो, त्यांचा सुद्धा राष्ट्रीय पक्ष नाही, परंतु बाबासाहेबाला मानणारा हा थोडका थोडा थोडा जरी समाज आहे तरी त्यांचा आज राष्ट्रीय पक्ष आहे. अशा प्रकारचं वक्तव्य प्रीतमजी खडतकर यांनी या ठेवलेलं आहे, या, या ठिकाणी ठेवलेलं आहे. मित्रांनो, हा राष्ट्रीय पक्षाचं चिन्ह आपल्याला टिकून ठेवायचं आहे. त्यासाठी आपण कुठल्याही कुणाच्याही भ्रमात न पडता येत्या वीस तारखेला हत्तीसमोरील बटन दाबून संजय भाऊ सोमकुवर यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशा प्रकारचा निर्धार त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. यानंतर महाराष्ट्र बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार, तळप आणि तरुण तडफदार उमेदवार, सर्वांच्या सुखादुःखात धावून जाणार असे जे संजयजी सोमकुवर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला येऊन मार्गदर्शन करावं. धन्यवाद शेवडे साहेब.
हॅलो. बहुजन समाज में जन्मे सब संत गुरु महापुरुषों को मैं त्रिवार अभिवादन करता हूँ. और अभी आता खूप टाइम कमी असल्यामुळे प्रशासन जे आपण संविधानाला मानणारे लोक, आचारसंहितेचं उल्लंघन न करणार न करणारे बाबासाहेबांचे आपण अनुयायी, यांना मी एकच सांगतो की आपल्या जवळच्या जिल्हा जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरवला हरवणारे हे काँग्रेस, हे बीजेपी यांना धडा शिकवायचा आहे. आणि उमेदवार मी नसताना माझ्या बाबासाहेबांचा हत्ती, त्यावर बाबासाहेब उभे आहेत असं निश्चित करून त्यांनी बाबासाहेबांच्या हत्तीला वोट द्या, एवढं बोलतो आणि माझे जय दोन शब्द समाप्त. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
वर हाती, वर हाती, तुमचा आवाज मुंबईच्या विधानसभेपर्यंत गेला पाहिजे. बहुजन समाज पार्टीचा बहुजन समाज पार्टीचा बाबा का हाथी आया है, बाबा का हाथी आया है, बाबा आपका मिशन अधूरा, फुले आपका मिशन अधूरा, शाहू आपका मिशन अधूरा. यानंतर महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय येतील आणि आपल्याला मार्गदर्शन करतील. धन्यवाद.
महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय कांशीरामजी आणि या देशामध्ये ज्या ज्या संतांनी, महापुरुषांनी बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या कल्याणासाठी काम केलं, त्या सर्व संत महापुरुषांना अभिवादन करतो. दक्षिण नागपूर विधानसभेचे आमचे लोकप्रिय उमेदवार संजयजी सोमकुवर यांना आपण निवडून द्यावं अशी साऱ्यांना विनंती करतो. आतापर्यंत जे वक्त्यांनी इथं आपल्याला मार्गदर्शन केलं, ज्या काँग्रेसनी बाबासाहेबांना वेळोवेळी अपमानित करण्याचं काम केलं, अशा काँग्रेसला आपण मतदान करावं नाही. बीजेपीने सुद्धा अनेकदा दलितांना वेगळं करण्याचं काम केलं, घटना चेंज करण्याची भाषा बोलतात, अशा या पक्षांना आपण मतदान करावं नाही असं तुम्हाला नम्र विनंती करतो. याचं कारण असं, आपण आता तुम्हाला निवडणुकीचे दिवस आहेत, तुमच्याकडे खूप लोक येतात, दारूसाठी पैसे देतात, मटनसाठी पैसे देतात, साड्या घेऊन देतील, चोळ्या घेऊन देतील, असे अनेक प्रबोधन दाखवण्याचं काम तुम्हाला काँग्रेसवाले आणि बीजेपी करतील. मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तीनशे पासष्ट दिवस आपण आपलं कमवतो आणि आपलं खातो.
तीनशे पासष्ट दिवस आपलं कमवतो आणि आपलं खातो, कुणी तुम्हाला मदत करायला येत नाही. या आठ दहा दिवसामध्ये थोडीशी दारू आणि मटण तुम्हाला दिली तर आपलं मतदान विकण्याचं काम आपण बहीण भावानं करावं नाही. याचा एकदा तुम्ही पाच वर्षामध्ये एकदा मतदान मतदान होतो आणि तुम्हाला माहिती आहे, आपण या दक्षिण विधानसभेबद्दल बोललो, दक्षिण विधानसभेमध्ये आपण मागासलेल्या वस्त्यांमध्ये राहतो. तुम्ही दुसऱ्या वस्त्या बघा, पश्चिम नागपूर बघा, उत्तर पश्चिम नागपूर बघा, दक्षिण पश्चिम बघा, अशा अनेक वस्त्या ज्या ज्यांचा विकास झालेला आहे, पण दक्षिण नागपूरचा विकास आतापर्यंत झालेला नाही. आम्ही आमचा उमेदवार बहुजन समाज पार्टीचा उमेदवार निवडून आलात तर तुम्ही निवडून दिलात तर उत्तर प्रदेशच्या उत्तर प्रदेशसारखं उत्तर उत्तर प्रदेशमध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, तो चारदा बहीण बहीण मायावतीजी मुख्यमंत्री झाल्यात. आणि उत्तर प्रदेशमध्ये अनेक अनेक जिल्ह्यांना बाबासाहेब आंबेडकर जिल्हा, गौतम बुद्ध जिल्हा, मायावत मायावती जिल्हा, कांशीरामजी जिल्हा असे अनेक जिल्ह्यांना नावं दिलेत. असे नावं कोण देऊ शकतो? ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नावसुद्धा अनेकदा त्या उत्तर प्रदेशमध्ये दिलेले आहे. तर दक्षिण विधानसभेचा विकास करायचा असेल, दक्षिण विधानसभेचा खरंच तुम्हाला योग्य असा आमदार निवडायचा असेल तर संजय भाऊ सोमकुवर यांना आपण निवडून द्यावं अशी विनंती करतो. जास्त वेळ झाल्यामुळे मला इथेच थांबावं लागेल. जय भीम, धन्यवाद.
पुरुषांना अभिवादन करून आजच्या जाहीर बैठकीला या संजय भाऊ सोमकुवर यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे महासचिव नागोरावजी जयकर साहेब या सभेला उपस्थित झाले, त्यांचं मी या प्रसंगी आभार मानतो. आणि या सभेला जे नागरिक उपस्थित झाले त्यांचे सुद्धा आभार आणि धन्यवाद करतो. येणाऱ्या वीस तारखेला आपण हत्तीला मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजय कराल अशी तुम तुमच्याकडनं आशा बाळगतो. हा कार्यक्रम इथेच संपला. जय भीम, जय भारत.
बहुजन समाज पार्टीचा
बहुजन समाज पार्टीचा बाबा का हाथी आया है. अरे जिंदाबाद जिंदाबाद. वाराती वाराती, अभी तो ये अंगड़ाई है. अरे रोजी रोटी दे ना सकी जो, अरे वो सरकार निकम्मी है. अरे बान माती आप संघर्ष करो. अरे दक्षिण का आमदार कैसा हो? वाराती वाराती.
ठीक है पहचान. अरे तक बदल दो, साथ बदल दो. अरे अभी तो ये अंगड़ाई है बाबा, आपका मिशन अधूरा. अरे फूल है, आपका मिशन अधूरा.